टाकळी येथील अश्वमेध इंग्लिश मीडियम शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने विद्यार्थ्यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात इयत्ता सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभागी होत विद्यार्थ्यांनी वाखरीसारखे भव्य रिंगण केले. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीसह अनेक संतांची वेशभूषा करून विद्यार्थी आले होते. टाळ, मृदुंग, वीणा, तुळशी वृंदावन, भगव्या पताका हातात धरून नटलेल्या बालवारकऱ्यांनी रिंगण सजले होते. मुख्य आकर्षण असलेला खराखुरा अश्वराज रिंगणात फिरू लागला लागताच विठ्ठल रखुमाईच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. यावेळी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला या गाण्यावर ठेका धरत बालगोपाळांसह शाळेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष पाटील व संस्थापिका अश्विनी पाटील यांच्यासह उपस्थितांनी देखील नाचत आनंद घेतलाय. या रिंगण सोहळ्याआधी गावाच्या विठ्ठल मंदिराजवळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी वारकरी परंपरेने हरिपाठ यावेळी खेळले जाणाऱ्या फुगडीसह अनेक खेळ खेळले. त्यानंतर गावच्या मुख्य रस्त्याने पालखी निघाली व गावच्या मुख्य चौकात रिंगण सोहळा पार पडला. या विद्यार्थ्यांना गावकऱ्यांना पालखी सोहळा व रिंगण सोहळा अनुभवता यावा यासाठी अश्वमेध इंग्लिश मीडियम स्कूल टाकळी प्रदेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष पाटील व संस्थापिका अश्विनी पाटील यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, इतर सर्व कर्मचारी, त्यांचे सहकारी, देवघट गावातील भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, गावातील विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामपंचायत सरपंच व त्यांचे सर्व सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन व त्यांचे सर्व सदस्य, गावातील सर्व तरुण मंडळ तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोरोबाची भक्ती पाहुनी पावलासी विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. श्री हरी गोविंद विठ्ठला हरि ओम विठ्ठला. केशव माधव विठ्ठला हरि ओम विठ्ठला. सीताराम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. ठेवले खांबाला. पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.